नमस्कार, बिंदास रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवत आहे पारंपरिक पद्धतीने पुरणपोळी. आज आपण बघत आहे पुरणाची पोळी कशी बनवायची आणि पुरण कसं बनवायचं याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर पहिलेच टाकलेला आहे, तो तुम्ही जाऊन बघू शकता. तर चला मग पुरणपोळीसाठी कणिक कशी भिजवायची ते बघूया. या ठिकाणी मी एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता आपण यात टाकत आहे अर्धा छोटा चमचा मीठ. सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपल्याला यात थोडं थोडं पाणी टाकून याचा आपल्याला नरम गोळा तयार करायचा आहे. जशी आपण पोळीसाठी कणिक भिजवतो तशा प्रकारे आपल्याला ही कणिक भिजवायची नाहीये. ही कणिक आपल्याला थोडी सैलसर भिजवायची आहे. पिठाचा गोळा पहा अशा प्रकारे आपल्याला नरम भिजून घ्यायचा आहे. पिठाचा गोळा अशा प्रकारे नरम भिजवला तरच तुमची पुरणाची पोळी मस्त लुसलुशीत अशी तयार होते. आता या गोळ्यावर आपण थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हा गोळा आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे. दहा मिनिटं झालेली आहे. आता आपण हा गोळा पुन्हा चांगला मळून घ्यायचा आहे. मळताना थोडंसं तेल टाकायचं. अर्धा छोटा चमचा तेल टाकलेला आहे. याला चांगलं मळून घ्यायचं. अशा प्रकारे आपल्याला हा गोळा चांगला नरम करून घ्यायचा आहे. पीठ आपलं मळून झालेलं आहे. आता या ठिकाणी आपल्याला कोरडं पीठ घ्यायचं आहे आणि पोळीला लावायला तूप घ्यायचं आहे. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही या ठिकाणी तेलाचा सुद्धा वापर करू शकता. पोळी बनवण्यासाठी आपले साहित्य तयार आहे. आता आपण पुरणपोळी बनवूया. पोळपाटावर थोडंसं पीठ टाकायचं आणि लिंबाच्या आकाराचा गोळा घ्यायचा. या गोळ्याला आपल्याला पीठ लावायचं आहे आणि पुरीच्या आकारामध्ये आपल्याला याला लाटून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण पुरीच्या आकारामध्ये याला लाटून घेतलेला आहे. आता आपल्याला यात पुरण टाकायचं आहे. पुरण खूप जास्त सुद्धा नाही टाकायचं आणि एकदम कमी सुद्धा नाही टाकायचं. जेवढा आपण पिठाचा गोळा घेतो त्याच्या डबल आपल्याला यामध्ये पुरण टाकायचं आहे. पुरण आपण टाकून घेतलेलं आहे. आता यावर थोडा पिठाचा हात फिरवायचा आणि ज्याप्रमाणे आपण मोदकाला प्लेट्स करतो त्याचप्रमाणे याच्या सुद्धा अशा प्लेट्स करून घ्यायच्या आहे. ही खूप सोपी पद्धत आहे पुरणाची पोळी बनवण्याची. जर तुम्ही पहिल्यांदाच पुरणपोळी बनवत असाल तरी तुमची पोळी अगदी परफेक्ट बनेल. याला मोदकाप्रमाणे तयार करून घ्यायचं आणि वरच्या बाजूला जे जास्तीचं पीठ आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आता आपण याला चांगलं बंद करून घ्यायचं, ज्यामुळे आपलं पुरण बाहेर येणार नाही. आता आपण या गोळ्याला दोन्ही बाजूंनी पीठ लावून घ्यायचं.
दोन्ही बाजूने पीठ लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. जर तुम्ही ही पोळी दाबून लाटली तर ते पुरण बाहेर येतं, म्हणून ही पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. पोळी बघा आपण लाटून घेतलेली आहे. पातळ कवर असलेली आपली पुरणपोळी तयार झाली आहे. यामध्ये पहा आतलं पुरण सुद्धा आपल्याला दिसत आहे. अशा प्रकारे आपली पुरणपोळी तयार झाली पाहिजे. तवा सुद्धा आपला चांगला गरम झालेला आहे. आता आपण ही पोळी अशा प्रकारे उचलायची आणि तव्यावर टाकायची. गॅसचा जाळ हा मिडियमच ठेवायचा. खालच्या बाजूने खूप जास्त शेकायची नाही, थोडीशी झाली की आपल्याला ही पोळी पलटवून घ्यायची आहे. खालच्या बाजूने आपली पोळी झालेली आहे. आता आपण ही पोळी पलटवून घेऊया. पोळी पलटवलेली आहे. आता वरच्या बाजूला आपल्याला तूप लावून घ्यायचं आहे.
पोळीला आपण तूप लावून घेतलेला आहे. आता आपण ही पोळी पलटवायची आणि दुसऱ्या बाजूला सुद्धा तूप लावून घ्यायचं आणि ही पोळी छान शेकून घ्यायची. पुरणाची पोळी नेहमी मी लोखंडी तव्यावरच बनवते. ही पोळी लोखंडी तव्यावरच खूप मस्त बनते. बघा पोळी किती मस्त अशी टम्म फुगलेली आहे. पोळी आपली तयार झालेली आहे. आता आपण ही पोळी काढून घ्यायची. अशाच प्रकारे आपण बाकीची पुरणाची पोळी सुद्धा तयार करून घेऊ. जेव्हा आपण गव्हाचं पीठ वापरून पुरणाची पोळी तयार करतो तर ती पोळी दिवसभर सुद्धा नरमच राहते. पुरणाची पोळी ही गरम गरम तर मस्तच लागते, पण ही गव्हाच्या पिठापासून जी पुरणाची पोळी आपण तयार करतो ही थंड झाल्यावर सुद्धा खायला खूप मस्त लागते आणि दिवसभर नरमच राहते. अशा प्रकारे ही पुरणाची पोळी तुम्ही नक्की करून बघा. आजचा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईबसुद्धा नक्की करा. धन्यवाद.